आजच्या या मोर्चासाठी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महाराष्ट्रभर हिंदुत्वाचा विचार घेऊन एक प्रचंड मोठं काम तर ज्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये उभं होताना आपण सर्वजण पाहतोय ते आपल्या सर्वांचे मित्र आमदार आदरणीय भैया जगताप आपल्या सर्वांचे नेते संगमेर विधानसभा मतदारसंघाचे जैन किलर आमदार आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आमदार अमोलजी साहेब ज्यांचं सा आताच आपण या ठिकाणी मनोगत आपण सर्वांनी ऐकलं ते आपल्या आदिवासी समाजाचे नेते योगेश भाऊ सूर्यवंशी या मोर्चाचा खरं तर ज्यांनी अत्यंत कमी दिवसामध्ये खरंतर ज्यांनी नियोजन केलं ते आपल्या पठार भागातील आपल्या सर्वांचे मित्र संदीप भाऊ आहे योगेश भाऊ बो भोर त्यांची सर्व टीम आमच्यासोबत आलेले पोपट भाऊ मेंगाळ सागरभाऊ डोके मंगेश भाऊ भूतांबरे उत्तम भाऊ काळे बावनजी भाऊ आगिवले भाऊजी पवार दत्तूभाऊ गायकवाड या भागातील सर्व प्रमुख कार्यकर्ते या मोर्चाला प्रसिद्ध देण्यासाठी आपल्या जिल्ह्यातील सर्व पत्रकार कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून खर तर ज्यांचं नेहमीच आपल्या सर्वांना या ठिकाणी सहकार्य लाभतं ते पोलीस प्रशासनातील या विभागातील सर्व पोलीस अधिकारी आणि अत्यंत कमी दिवसामध्ये इतका ऊन ताण सगळं असताना कालच तर एक दोन दिवस झाले आपल्या सर्वांना आम्ही सर्वांनी निमंत्रित केलं आणि आपण सर्वांनी वेळात वेळ या ठिकाणी काढून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला आपण सर्व बंधू आणि भगिनीनो आपल्या सर्वांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं अत्यंत मनापासून अशा प्रकारचं स्वागत आपल्या सर्वांचं या ठिकाणी करतो तर मित्रांनो दहा बारा दिवसापूर्वी ही घटना घडली ज्या महिला भगिनीवर सामाजिक अत्याचार झाला ती आपल्या आदिवासी समाजाची ती महिला भगिनी आहे परंतु आपण अभिनंदन या गोष्टीच केलं पाहिजे की आपली आदिवासी समाजाची भगिन असताना देखील सुद्धा हिंदू समाजाला हिंदू विचाराला मानणारे लोक हिंदू बांधव आपले सर्वजण एकत्र आले त्यांनी सांगितलं की आम्हाला आपल्या बहिणीला न्याय द्यायचा आहे हा मोर्चा आपल्याला या ठिकाणी आयोजित करायचा आहे आणि म्हणून आपण देखील सुद्धा मोठ्या संख्येनं आलं पाहिजे अशी भूमिका तर हिंदुत्ववादी संघटने या ठिकाणी घेतली ना आजचा मोर्चा या गारगावमध्ये आपण सर्वजण करतोय मी आपल्या सर्वांना विनंती करतो तर ज्यांच्या पुढाकारातून हा मोर्चा या ठिकाणी यशस्वी झाला त्यांचा सर्वांनी टाळे वाजून आपण सर्वांनी या ठिकाणी स्वागत करावं मित्रांनो खरं तर घटना अत्यंत दुःखदायक आणि अत्यंत गंभीर आणि आपल्या सर्वांना संताप वाटेल अशा प्रकारची हे घटना घडलेली आहे तर हा पठार भाग संग्रामभाया जगतो आपल्याला सांगायला आम्हाला या ठिकाणी आनंद वाटेल की हा संगमेर तालुका गारगाव हे संगमेर विधानसभा मतदारसंघामध्ये येणार हे गाव आहे हो तो आमच्या आपोले विधानसभा मतदारसंघाला जोडला गेलेला हा एक आमचा पठार भाग आहे आणि या पठार भागामध्ये भागा जसं आमच्या तालुक्यामध्ये आमचं घराघरामध्ये नेटवर्क आहे मी फार काही लांब भाषण करणार नाही पण भागातील विशेष करून मुस्लिम समाजातील सर्व नेत्यांना ने, सर्व कार्यकर्त्यांना आमची विनंती आहे गेल्या अनेक वर्षांपासून आपण या भागामध्ये एक चांगल्या प्रकारचं गुन्हा गोविंद आपण राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये आपण काम करतो जिथं आम्हाला गरज पडेल तिथं तुम्ही मदत केलेली आहे जिथं तुम्हाला गरज पडेल तिथं आमच्यासारखे मदत करून अनेक ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला सरपंच पदापर्यंत आम्ही संधी दिलेली आहे होतो अशा प्रकारचं कृत्य जर आपल्या समाजातलं कोणी मुस्लिम बांधव हो। जर करणार असेल तर ते कदापि आम्ही सहन करणार नाही हे सांगण्यासाठी आम्ही या मोर्चामध्ये या ठिकाणी आलेलो आहे आपली संख्या इथं कमी असताना देखील सुद्धा आम्ही तुम्हाला सामावून घेतलंय तुमचे व्यापार तुमच्या बाकीच्या गोष्टीनं वाढता आम्ही सर्वजण सहकार्य करतोय परंतु चुकून जर अशा पद्धती जर काही घटना जर तुमच्याकडून जर घडत जर राहत असल्या ते घडत जर राहिल्या तर आम्हाला माफ करा आम्ही तुम्हाला पाठीशी घालणार नाही ज्याच्या पण अशा प्रकारचं कृत्य घडतंय तो आरोपी असतो तो, तो कोणाचा आहे की आम्हाला कोणत्या प्रकारचं देणं घेणं नाही परंतु भविष्यात अशा प्रकारचे जर घटना जर घडत राहिल्या तर हिंदू समाज समाज संबज संघटना हिंदू विचाराची लोक बाजूला राहतील आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये देशामध्ये हिंदू मुस्लिम वाद या राज्याला या देशाने अनेक वेळा पाहिला आहे मुस्लिम समाजाच्या लोकांना मुस्लिम समाजाच्या नेत्यांना मला ह्या निमित्त एक विनंतीने आवाहन करायचंय की या महाराष्ट्रामध्ये आदिवासी विरुद्ध मुस्लिम हा वाद मुस्लिम समाजाला परवडणार नाही हे मी तुम्हाला या ठिकाणी थांबवून या ठिकाणी सांगण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहे त्याचं कारण आमची लोक गरीब आहे भोळी भाबडी आहे एखादी गोष्ट जितकी सहन होईल तितकी करतील परंतु जेव्हा अति होईल तेव्हा मात्र उत्तर द्यायला ही लोक मागे पुढे पाहणार नाही पोलीस प्रशासन केसेस बारा भानगड या नंतरच्या गोष्टी राहतील तुमचा निकाल पहिला आम्ही लावू मग पोलीस स्टेशन जाऊ का असं असं घडलं त्याची दखल घ्या आणि म्हणून या भागामध्ये ज्या ज्या भागामध्ये आपल्या विचाराचे मुस्लिम समाजाचे काही लोक आहे भैया मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो खतर साहेब तुम्हाला देखील या निमित्तानं सांगतो या पठार भागामध्ये बहुतांश अशा काही ग्रामपंचायती आहे का त्या लोक त्या ग्रामपंचायतीमध्ये मुस्लिम समाजाच्या काही लोकांना आपण सरपंच केलेलं आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या जर घटना या निमित्तानं जर घडत जर असल्या तर उद्या आम्हाला देखील सुद्धा विचार करून तुमच्याशी सगळ्याशी राहावं लागेल या भागामध्ये अनेक मशिदी उभ्या राहत आहे अनेक तुमच्या दर्ग्यांची कामं चालू आहे तुमचा धर्म तुम्हाला प्रिय आम्हाला नाही राहत असताना काम करत असताना व्यवसाय करत असताना जर आमच्या आई बहिणीकडे अशा पद्धती जर काना डोळा करून जर तुम्ही जर पाहणार असाल तर तुमच्या हातपाय तोडल्याशिवाय सुद्धा आम्ही शांत बसणार नाही हे देखील तुम्हाला सांगतो या निमित्तानं आम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगतो खर तर या भागामध्ये अनेक ठिकाणी तुमचे सर उत्सव अनेक ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी तुमच्या चालतात आम्ही देखील सुद्धा तुमच्यामध्ये सहभागी होतो का तुम्ही आमच्या मतदारसंघाची आहेत आमच्या भागामध्ये तुम्ही राहतात तुम्ही आमच्यावर राहतात आम्ही तुमच्या येतो तुम्ही आमच्या राहतात म्हणून प्रेमानं आपुलकीनं आमच्या सगळ्या आदिवासी बांधव असेल हिंदू समाज असेल मराठा असेल असे अनेक वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी आपण सर्वजण गुन्हा गुन्हेदार राहतो पण तो याच मुस्लिम समाजातून काय बाहेरचे लोक येतात व्यापाऱ्याच्या निमित्त येतात इथं प्रस्ताव तयार करतात आणि हळूहळू गेला की मग नंतर आमच्या आई बहिणीच्या बाबतीमध्ये कृत्य करणार असेल तर मी तुम्हाला सांगतो भैया सुद्धा उपस्थित आहे साहेब आहे सूर्यवंशी आहे नगर शहरामध्ये मुस्लिम समाजाने काय करावं त्याला काय उत्तर द्यायचं ते दे भैया बघतील संगमेर तालुक्यामध्ये मुस्लिम समाजाने काय करावं त्यांनी काय करू नये त्यांच्या बाबतीमध्ये फतार साहेब त्या ठिकाणी भूमिका घेतील परंतु मी आपल्या सर्वांना आणि समोर बसलेल्या सर्व आदिवासी बांधवांना या ठिकाणी मी सांगतो अकोला विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रामध्ये मुस्लिम समाजातून अशा पद्धतीचे जर जर भविष्यात घडल्या तर खेचा अजिबात सोडू नका गलुली बाहेर काढा बाकी सगळी यंत्रणा तुम्ही कामाला लावून या सगळ्या लोकांना त्यांची जागा दाखवा कारण हे वारंवार अशा पद्धती जर घटना जर घडल्या तर मित्रांनो आपल्याला देखील सुद्धा भविष्यामध्ये त्याचा त्रास होईल आणि म्हणून या भागातल्या सर्व मुस्लिम समाजाचे नेते कार्यकर्ते जे आपल्यावर काम करतात मला त्यांना देखील सुद्धा विनंती आहे इथून पुढच्या काळामध्ये आपले जे काय मुस्लिम बांधव असतील या भागामध्ये जे येतील त्यांना शिस्तीत राहायला सांगा शिस्तीत काम करा जर वाकडे पाऊल जर टाकायचा प्रयत्न जर केला तर तुमचं पाऊल काढण्याचं काम प्रथमत हा आदिवासी समाज करेल परत सांगतो एक वेळेस तुम्हाला हिंदूंशी पांगा घेतलेला तुम्हाला परवडेल परंतु आदिवासी बांधवांवर तुम्ही पांगा घेऊ नका रात्रीचा घराघरांमध्ये शोधून काढतील इतकी मोठी या भागामध्ये आमच्या आदिवासी बांधवाशी या ठिकाणी आहे तुम्ही जिथे राहतात तुमच्या आजूबाजूला हा शंभर घर आदिवासी समाजाचे राहतात त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी करताना विचारपूर्वक करा या ज्या बहिणीवर जो अन्याय झालाय तिच्यावर जो अत्याचार झालाय त्याच्यातला एक आरोपी अटक झालेली आहे एक आरोपी मात्र जो काय मुख्य या गुन्ह्यातला होता तो फरार आहे आणि म्हणून पोलीस प्रशासनाला आमची एक विनंती आहे तुम्ही तुमचं काम करा त्याला शोधा शोधणं फार काही अवघड गोष्ट नाहीये त्याच्या परिवारातले सगळे लोक बोलवा त्याला समोर बसवा कडक पोलीस खाक्यामध्ये त्याला विचारा दोन तासामध्ये तो आरोपी सापडेल आम्हाला तो आरोपी पाहिजे जर तुम्ही तो आरोपी जर सापडणार असेल तो आरोपी जर तुम्ही जर या ठिकाणी पकडून धरून आणणार नसाल तर त्यांचे जे काही व्यवसाय त्यांना उभे केले मार्थ बोटीची त्याची बेकरी आज सुरू आहे त्याचे अनेक व्यवसाय या ठिकाणी उभे राहिले ते सगळे राजरोसपरान चालू आहे या हरणफोरानं आमच्या बहिणीच्या अंगावर हात टाकलेला आहे आम्ही सहन करणार नाही तुम्हाला जर तो सापडत नसेल तर आम्हाला सांगा आम्ही दोन तासामध्ये आम्ही सगळे आदिवासी समाजाचे पोरं कामाला लावतो दोन तासामध्ये त्याला सापडून आणतो भय एक गमतीने मी या ठिकाणी सांगतो आदिवासी समाज साहेब एखादा वाघ एखाद्या रस्त्याने जर गेला तर तो, तो कोणत्या झाडाखाली बसलाय कोणत्या खुरपुडात बसलाय कोणत्या बिळात जाऊन बसलाय हे शोधण्याची ताकद फक्त आदिवासी समाजामध्ये आहे एखादी आग्या मुळाची माशी साध्या मुळाची माशी एखाद्या चिखलावर जर जेवत असेल त्या पाण्यावर जर बसेल असेल तर कोणत्या अंतराच्या कोणत्या झाडावरती मुळा आहे हे शोधण्याची ताकद त्या आदिवासी समाजामध्ये आहे आणि पोलीस प्रशासनाला आमचं सांगणे आमची विनंती आहे याला प्रेमा शोधा कायदा आम्ही हातात घेणार नाही हा जर तुम्हाला सापडत नसेल तो जर मोका फिरणार असेल तर आम्ही ते सहन करणार नाही उद्या जर काय कायदा का का जर प्रेशन जर निर्माण झाला तर परत तुम्ही आम्हाला सांगू नका तुम्ही कायदा हातात घेतला आणि म्हणून या भागातल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना माझी एक विनंती आहे की पुढच्या काळामध्ये या समाजाकडून जर आपल्या कोणत्याही समाजाच्या आई बहिणी बद्दल अशा प्रकारची जर काही जर घटना जर घडल्या तर अजिबात पोलिसांकडे जाऊ नका तुम्ही तुमचा निकाल तिथंच लावून टाका त्याच ठिकाणी आपलं काय उखडणार नाही असा अशा प्रकारचा माणूस अशा प्रकारचा हरामखोर विचाराचा माणूस आपल्या आई बहिणीवर हात जर टाकणार असेल तर मित्रांनो आपण ते सहन करायचं का अजिबात सहन करता कामा नये की उद्या भिल्ल समाजाचे असू द्या ठाकर समाजाचे असू द्या मराठा समाजाच्या असू द्या इव्हन की जर मुस्लिम समाजाची जर भगिनी जर असली आणि तुमच्याकडून जर अशा प्रकारचं कृत्य जर झालं तर तुम्हाला जा विचारायसाठी आम्ही सुद्धा यास ताकदीनं आम्ही चौकामध्ये येऊ या सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे आणि म्हणून पोलीस प्रशासनानं हा मोर्चा संपल्यानंतर आपली यंत्रणा कामाला लावावी त्या आरोपीला ताब्यात घ्यावं त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्याला अटक करावी आणि या पुढच्या काळामध्ये अशा प्रकारच्या काही घटना घडणार नाही याची खबरदारी आपण सर्वांनी घ्या विशेष करून मुस्लिम समाजानं ह्या बाकीच्या फांद्यामध्ये पडू नका बाहेरची जी लोक येतात त्यांना शिस्ती सांगा इथे यायचं असेल तर चांगलं काम करा तुमच्यामुळे जर नादान लोक इथं जर येणार असतील आणि या पटार भागाची जर शिस्त जर बिघडण्याचं जर काम ते करत असेल तर तुम्हाला सांगतो या पटार भागामध्ये मुस्लिम समाजाचे हे दर्गे बिर्गे सुद्धा आम्ही उभे होताना हे सुद्धा विचार करू तुम्हाला मदत करणार नाही ना, या सगळ्या ग्रामपंचायती आमच्यावर आहे उद्या तुम्हाला या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आमची मदत लागणार आहे तुमच्या लोक जर नंग्या नाशिवून जर करणार जर असतील तर तुमचे सण उत्सव तुमचे धार्मिक स्थळ सुद्धा उभे करताना आम्हाला सुद्धा विचार करावा लागेल अशा प्रकारची जर काही घटना जर घडल्या तर जागृत खूप चांगलं आहे ही बिचारी लवकर समोर आली नाही ती घाबरली ही जर, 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 जर तुम्ही जर ठाकर समाजाच्या एखाद्या महिलेच्या बाबतीत जर करायला जर, जर गेले असते तो आरोपी दहा मिनिटांमध्ये त्याचा सगळा हातपाय तोडून या आदिवासी बांधवानी विकामे करून टाकले असे इतकी प्रचंड मोठी ताकद या भागामध्ये आदिवासी समाजाची आहे आणि म्हणून या भागामध्ये काम करत असताना फालतूगिरी अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये विशेष करून आमच्या अकोले तालुक्यामध्ये असे काही प्रकार घडत नाही मुस्लिम समाजाचे लोक प्रामाणिकपणे आमच्यावर राहतात हल्ली संगमेर नगर या बाकीच्या भागामध्ये नको ते उद्योग मुस्लिम समाजाकडून सुरू आहे आणि त्याचा परिपाक पूर्ण आता पठार भागामध्ये देखील सुद्धा तो होताना दिसतोय म्हणून मुस्लिम समाजाला क्लिअर कट आमच्या सूचना आहे क्लिअर कट आमची विनंती आहे की अशा जर पडणार असेल तर या पटार भागामध्ये तुमचे नाटक आम्ही सहन करणार नाही पळू पळू तुम्हाला आम्ही राहणार नाही आणि जी लोक त्याला मदत करायला येतील त्यांना सुद्धा आम्ही सोडणार नाही अशा प्रकारचा इशारा हे निमित्तानं देतो आपण सर्वजण अत्यंत कमी वेळामध्ये या उन्हा ताणामध्ये आपण सर्वजण आलात त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो इथून पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी जागर करा कोणत्याही समाजाची जर महिला भगिनी जर असली या लोकांकडून जर अशा प्रकारचा जर घटना जर घडल्या त्याला धडा शिकवण्यासाठी आपण सर्वांनी सज्ज व्हावं अशा प्रकारचं आव्हान आपल्या सर्वांना करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद बंगाळ साहेब यानंतर महाराष्ट्र विधान भवनामध्ये ज्यांनी आपलं जॉईंट किलर म्हणून नाव कमावलंय हो